आज आपण अशा एका movie बद्दल बोलणार आहोत की ज्याचं नाव ऐकताच मोठा वाद निर्माण झालाय, खालिद की शिवाजी. काही लोक म्हणतायत की या चित्रपटात छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बिघडवलाय, तर काही लोक म्हणतायत की लोक चित्रपट न बघताच निषेध करतायत. पण नेमकं खरं काय, तर एक एक गोष्ट आपण समजून घेऊ. पहिला मुद्दा, नावावरतूनचा वाद. खालिद की शिवाजी हे नाव ऐकताच काही संघटना भडकल्या. त्यांना वाटले की शिवाजी महाराजांना muslim दाखवण्याचा प्रयत्न केला जातोय. पण चित्रपटाचे दिग्दर्शक राज मोरे म्हणतात की हे चित्रपटाचं नाव आहे कारण ही गोष्ट खालिद नावाच्या muslim मुलाची आहे, जो शिवाजी महाराजांचा खूप मोठा चाहता आहे. शिवाजी खालिदचा नाही, पण खालिद शिवाजीचा आहे. दुसरा मुद्दा की या चित्रपटात नेमकं काय दाखवलंय. राज मोरे सांगतात की त्यांनी काहीही खोटं किंवा चुकीचं दाखवलं नाही, उलट shivajimaharaj सर्व धर्मांमध्ये आदर्श ठरलेत हे दाखवलंय. रायगडावरती मशिदीचे अवशेष आजही आहेत, ते फक्त दाखवलेत, काही नवीन बनवलं नाही. तिसरा मुद्दा, विरोध का होतोय? काही संघटनांचं म्हणणं आहे की muslim सैनिकांना जास्त महत्व दिलंय, मशिदींबाबत अतिशयोक्ती केली आहे आणि नावच चुकीचं आहे. त्यांनी या गोष्टींच्या आधारे चित्रपटावर बंदीची मागणी केली आहे. चौथा मुद्दा,
हा चित्रपट नुकताच कान्स filmfestival मध्ये निवडला गेला.
म्हणजेच आंतरराष्ट्रीय स्तरावरही त्याचं कौतुक झालंय. आपल्याला जर काही गोष्टी पटत नसेल तर आपला निषेध व्यक्त करणं योग्य आहे, पण चित्रपट न पाहताच त्यावरती बंदी घालणं योग्य आहे का? आज आपण ठरवायचंय की आपण कलाकारांना त्यांच्या दृष्टीने इतिहास दाखवू देणार आहोत की नाही. आपण इतिहास समजून घेणार आहोत की त्याचा वापर फक्त वादासाठी करणार आहोत. shivajimaharaj हे फक्त एका धर्माचे नव्हते, तर ते सर्वांचेच होते. त्यांची प्रेरणा प्रत्येक भारतीयासाठी आहे, मग तो कोणत्याही धर्माचा असो. शक्यतो हा चित्रपट बघा, आपलं मत स्वतः तयार करा आणि नंतर ठरवा की हा चित्रपट खरंच चुकीचा आहे की फक्त वादासाठी वाद होतोय. चित्रपट 8 ऑगस्ट रोजी येतोय, बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की तुमचं काय मत आहे. आणि अशाच माहितीसाठी चॅनलला SUBSCRIBE करा.